awazkasmadecha.
बागलाण तालुक्यात शनिवारी दिनांक 27 रोजी सायंकाळपासून सुरू झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने या भागातील शेतातील पिकांचे, घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील गोराणे व खालचे टेभे येथे घराची भिंत पडून तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडून संसार उघड्यावर आला आहे. पडलेल्या बाजारभावामुळे आधीच शेतकरी हतबल झाला असताना अस्मानी संकट थांबायला तयार नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः आसू आले आहे. परिसरातील गावांना पावसाने जोरदार तडाखा दिला आहे. या पावसाने मका, कांदा व कांद्याची रोपे पाण्याखाली गेली आहेत, तर वादळी वाऱ्यामुळे मका पीक जमीनदोस्त झाले आहे. आता उभ्या पिकांच्या नुकसानीने शेतकरी अक्षरशः धास्तावला आहे. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. खालचे टेभे येथे घरची भिंत पडून कस्तुराबाई निंबा आहिरे या मयत झाल्या आहेत. गोराणे येथे देखील घराची भिंत पडून देवचंद गोपाळ सोनवणे व निर्मलाबाई नामदेव सोनवणे या सासरा सुनेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अखतवाडे येथील निंबा राजाराम खैरनार यांच्या घराचे उडालेले पत्रे. अखतवाडे येथील निंबा राजाराम खैरनार यांच्या शेतातील मक्याचे नुकसान. चौगाव येथील समाधान आहिरे यांच्या शेतातील मक्याचे नुकसान व कांद्याच्या शेतात साचलेले पाणी. गोराण येथील रामदास सदाशिव देसले यांच्या शेतातील वादळामुळे उडालेले शेडनेट. मुळाणे येथील पंकज रौदळ यांच्या शेतातील मक्याचे नुकसान.
शेतकरी बांधवांनो, मी पंकज रौंदळ, मुळाने. 27 सप्टेंबर वार शनिवार रोजी सायंकाळी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह जो पाऊस पडला त्याच्यात बघू शकता आपण इथं किती मक्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण मका हा जमीनदोस्त झालेला आहे आणि हा मक्या पावसात भिजून त्याचं संपूर्णपणे एक आता नुकसान झालेलं आहे. तरी बागलाण तालुक्याचे तहसीलदार व प्रांत यांनी संबंधित विभागाला म्हणजेच तलाठी व कृषी अधिकाऱ्यांना एक त्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश द्यावे ही सर्व शेतकरी बांधवांकडनं मी एक विनंती करतो. बघू शकता आपण सगळं पूर्ण क्षेत्र पाण्यात गेलेलं आहे आणि कसा मका पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे.
वटार येथील पोपट शंकर गांगुर्डे मका व बाजरी पिकाचे नुकसान. वनोली येथील अशोक पांडुरंग आहिरे यांच्या शेतातील मक्याचे झालेले नुकसान.
अखतवाडे, आनंदपूर, गोराणे परिसरात वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब कोलमडून पडले, तर मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडले आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
आनंदपूर, आखतवाडे, देवपूर, गोराणे, बिजोटे शिवारात पावसाचा कहर, वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले. हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. शेतकरी हवालदिल झालेला आहे परिपूर्ण. विजेचे खांब, मोठे मोठे झाडं उन्मळून पडलेले आहेत. तरी शासनाने वेळीच दखल घेऊन प्रशासकीय यंत्रणेला, महसूल विभाग व कृषी विभाग यांना पंचनामे करण्याची सूचना करावी अशी विनंती.